नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. इंगळी येथे संरक्षक भिंत ढासळून 8 ते 9 दुकान खोकी विहिरीत कोसळली. दुपारच्या वेळी घटना घडल्याने कोणतीही जीवितहानी नाही, मात्र 20 ते 25 लाखांचे नुकसान. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील इंगळी येथील मशिदीजवळ रस्त्यावर असणाऱ्या 6 मोठ विहिरीची संरक्षक भिंत अचानक ढासळल्याने भिंतीशेजारी असणारी 8 ते 9 दुकान खोकी विहिरीत कोसळली. दुपारची वेळ असल्याने खोकी बंद होती, यामुळे तिथे कोणीही नसल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र 20 ते 25 लाखांचे नुकसान मात्र झाले. घटनास्थळी हातकणंगलेचे तहसीलदार सुनील शेरखान, इंगळीचे सरपंच दादासो मोरे, उपसरपंच सूरज बुकटे, सामाजिक कार्यकर्ते वीरकुमार शेंडुरे, ग्रामपंचायत सदस्य हुपरी पोलीस ठाण्याचे गोपनीय एकनाथ भांगरे व नागरिक यांनी मोठ्या मोठ्या संख्येने गर्दी केली होती. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.
दादासो धोंडीबा मोरे, ग्रामपंचायत इंगळी सरपंच. हे 1940पासून ही विहीर आहे, अस्तित्वात आहे. तर या विहिरीचा सगळ्या शेतकऱ्यांनी पाणीपुरवठा शेतीसाठी वापर होत होता. तर ज्यावेळी 1984 साली प्रकाशनाने स्वतःच्या फंडातून ही विहीर बांधून देऊन, संरक्षक कटडा बांधून देऊन आमच्या इंगळीच्या लोकांनी वर्दळीसाठी रस्ता उपलब्ध करून दिला. पण आता काही थोड्याशा पाण्याच्या गटरीच्या पाण्यामुळे थोडीशी भिंत लिकेज होऊन ती भिंत आता सध्या कोसळलेली आहे. सध्याचे दुकाने वगैरे सगळे विहिरीत कोसळल्यात. तरी अंदाजे 10, 12, 15 लाख रुपयाचं सगळ्या कुटुंबाचं नुकसान झालेलं आहे पानपेटीच्या व्यवसायाचं.
जीवितहानी काय झाली काय?
शासनानं त्वरित रस्ता उपलब्ध म्हणजे संरक्षण भिंत बांधून किंवा विहीर मुजवून देऊन रस्ता वाहतुकीसाठी खुला करून मिळावा.
लागून त्या विहिरीला एक 8-9 <clears throat> खोके होते आणि त्यांचा उदरनिर्वाह त्या खोक्यांच्यावर होता आणि त्या माध्यमातून कमीत कमी 25 ते 26 लाखाचं नुकसान झालेलं आहे. मी शासनाला एवढंच म्हणणं मांडतो की त्वरित यांना जे नुकसान झाले ही भरपाई मिळू दे आणि रस्ता लवकरात लवकर सुरू करून मिळावा हीच आमची इच्छा आहे.
तुमचं नाव पण सांगा साहेब.
माहिती द्या तुम्ही काय आहे ते.
मी वीरकुमार शेंडोरे. आज या ठिकाणी जी घटना घडली ती खरोखरच दुर्दैवी घटना घडलेली आहे. आज या ठिकाणी मी जिल्हा परिषदच्या याच्यामधून शुभम गुरव साहेबांना फोन केला तातडीनं, ते आता या ठिकाणी येत आहेत आणि लवकरात लवकर हा रस्ता कसा करून घ्यायचा हा आमचा गावचा सगळा पूर्ण इंगळी गावचा आमचा असू दे, सगळ्यांनी करून प्रयत्न करून रस्ता कसा होतो यासाठी आम्ही सगळेजण सातत्याने पाठपुरावा करतो आहे. बरं, आम्ही जिल्हा परिषदला कळवलं आहे, कलेक्टर ऑफिसला कळवलेलं आहे, परत PW ऑफिसला आम्ही त्यांचं काय सहकार्य लागतं हे बी आम्ही माहिती घ्यायला लागलो आहे. आता शुभम गुरव साहेब या ठिकाणी येत आहेत, त्यांच्या या दोन ठिकाणी 2 मिनिटात ती येते.